आणि आत्ताच औरंगाबादमधून एक बातमी हाती येते. पोटगीच्या वादातून पत्नीची हत्या करण्यात आलेली आहे. औरंगाबादमधली ही घटना आहे आणि हत्येनंतर पळून जाणाऱ्या पतीचा देखील अपघाती मृत्यू झालाय. कृष्णा केंडे आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. कृष्णा, कधीची आहे ही घटना?
रेश्मा, ही रात्रीची घटना आहे. अश्विनी कुरुले आणि त्यांची एक मुलगी आहे, ती पावभाजी खाण्यासाठी गेलेले होते आणि परत पार्सल घेऊन आले असताना पत्नी पती जो मनोज कुरुले आहे, जो पुण्यामध्ये एका सॉफ्टवेअर कंपनीमध्ये इंजिनियर आहे, यांनी चाकूचा वार करून अश्विनी कुरुले यांची हत्या करण्यात केलेली आहे.
हम्म हम्म
आणि यांच्या हत्येचं कारण जे समजतं आहे ते या दोघांचाही तीन वर्षांपूर्वी घटस्फोट झालेला होता.
हम्म
अश्विनी आपल्या आई वडिलांकडे औरंगाबादमध्ये राहत होती आणि रात्रीच्या वेळी मनोजने हे चाकूने वार केलेले आहेत आणि पोटगीच्या वादातून हे हत्या झाल्याचं या ठिकाणी सांगण्यात येत आहे.
बरं. हम्म
आणि हत्या केल्यानंतर पती मनोज जो आहे तो त्याच्या कारमध्ये नाशिकच्या रोडने निघालेला होता, मात्र गार कारवरचं नियंत्रण त्याचं सुटलं आणि त्याचा देखील अपघातात मृत्यू झालेला आहे.
बरं
आणि ही दुर्दैवी घटना औरंगाबादमध्ये घडलेली आहे.
बरं.
रेश्मा.
कृष्णा, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल.